प्रत्येक व्यक्तीकडे 24 तास असतात, ना कमी ना जास्त. मग काही लोक त्या 24 तासात आयुष्य घडवतात आणि काही लोक त्या 24 तासात आयुष्य घालवतात. प्रश्न असा आहे, तुम्ही तुमचं आयुष्य जगता आहात की फक्त काढता? पैसा पुन्हा कमावता येतो, संपत्ती पुन्हा मिळवता येते, पण वेळ एकदा गेली की परत येत नाही. आज तुमच्याकडे किती वेळ आहे असं नाही विचारायचं, तर तुमच्या वेळेचा वापर कसा चालला आहे हे विचारायला हवं. सकाळी 8 वाजता उठणं आणि घाईघाईने आवरून ऑफिसला जाणं हे जगणं नाही, तो फक्त टाइमपास आहे आणि तो टाइम तुमच्या लाईफ अकाउंटमधून काढला जातो. आपल्या वेळेचे 3 मोठे शत्रू आहेत. पहिला म्हणजे मोबाईल. तुम्ही दिवसातून किती वेळा स्क्रोल करता, त्यामुळे तुम्हाला किती वेळ माहिती मिळते. दुसरी गोष्ट म्हणजे निर्णयाविना वेळ. काय करायचंय हे नक्की नसल्यामुळे वेळ ओघात जातो. तुम्हाला माहीत आहे का, बहुतेक लोकांची दिवसाची सुरुवात फक्त काम पूर्ण करायला होते, पण स्वतःचं आयुष्य जगायला नाही. आपण दिवसातून किती वेळ जागेपणानं जगतो? अधिकांश वेळ आपण ऑटो मोडमध्ये असतो, म्हणजे जसं सवयीनं होतं तसं करत राहतो. जर तुम्ही आज ठरवलं आजपासून प्रत्येक तासाला अर्थ द्यायचा, तर तुमचं आयुष्य बदलू शकतं. दिवसाची सुरुवात तुमच्या नियंत्रणात असली पाहिजे. 5 मिनिटं स्वतःला प्रश्न विचारा, मी आज काय शिकणार आहे? मी कोणाला मदत करणार आहे? मी माझ्या आयुष्याच्या ध्येयासाठी काय करणार आहे? मी टाईम तयार करा. मी टाईम म्हणजे असा वेळ जो तुम्ही फक्त स्वतःसाठी राखून ठेवता. हा वेळ तुम्हाला तुमचं मन, शरीर आणि आत्मा यांच्याशी पुन्हा जोडतो. यामध्ये कोणत्याही जबाबदाऱ्या, कामाचा दबाव, इतरांची अपेक्षा नसते. हा वेळ फक्त मी आणि माझं आयुष्य यासाठी असतो. आता तुम्ही म्हणाल, मी टाईम का आवश्यक आहे? पहिली गोष्ट म्हणजे मानसिक आरोग्यासाठी. रोजच्या धावपळीत आपली मानसिक शांतता हरवते. मी टाईम तुम्हाला स्वतःशी संवाद साधायची संधी देतो. दुसरी म्हणजे निर्णय क्षमता वाढते. जेव्हा तुम्ही स्वतःला वेळ देता तेव्हा तुम्ही अधिक स्पष्ट आणि योग्य निर्णय घेऊ शकता. तिसरी गोष्ट म्हणजे स्वतःची ओळख टिकते. आपण नोकरी, कुटुंब, जबाबदाऱ्या यात इतके गुंततो की मी कोण आहे हेच विसरतो. मी टाईम तुम्हाला तुमच्या मुळाशी जोडतो. चौथी गोष्ट म्हणजे तणाव कमी होतो. नियमित मी टाईममुळे अँझायटी आणि फ्रस्ट्रेशन कमी होतो. हा मी टाईम कधी आणि किती वेळ द्यायचा? दिवसातून किमान 30 मिनिटं, शक्य असल्यास सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोपण्यापूर्वी. गरजेनुसार ही वेळ एकदाच किंवा लहान लहान भागांमध्ये विभागून घ्या.
मी टाईममध्ये काय करता येईल? तुम्ही वाचन करू शकता. प्रेरणादायक पुस्तकं, आत्मचरित्र किंवा एखादं शांत करणारं लेखन. वाचनामुळे विचार समृद्ध होतात. आणि याच संदर्भानं वाचाल तर वाचाल हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झाला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो नक्की पहा. दुसरी गोष्ट म्हणजे डायरी लिहा. आज काय घडलं, मला काय वाटतंय ते लिहा. ही एक मानसिक सफाईची प्रक्रिया आहे. तिसरी गोष्ट म्हणजे ध्यान करा. शांत बसून श्वासावर लक्ष द्या. दिवसातली घाई, विचार, चिंता यामुळे यांना ब्रेक मिळतो. चौथी गोष्ट म्हणजे छंद जोपासा. संगीत ऐका, चित्र काढा, हस्तकला करा. जे तुम्हाला आवडतं ते केल्यावर भरभरून आयुष्य वाटतं. एकटं चालायला जा. मोबाईलशिवाय, गडबडीशिवाय फक्त स्वतःच्या विचारात हरवून चालायला जा. शांतपणे चहा किंवा कॉफी प्या. कोणत्याही व्यत्ययाशिवाय फक्त त्या क्षणाचा आनंद घ्या. मी टाईममुळे तुम्ही तुमचं आयुष्य बदलता. जो स्वतःशी प्रामाणिक संवाद साधतो तो बाहेरच्या जगातही सशक्तपणे उभा राहतो. मी टाईम हा तुमच्या स्वस्थ मनाचा बूस्टर आहे. लक्षात ठेवा, तुम्हीही महत्त्वाचे आहात. तुमच्या वेळेत तुम्हाला स्वतःलाही स्थान द्या. 24 तास ही अशी एकमेव गोष्ट आहे जी श्रीमंताला पण मिळते, गरिबालाही मिळते, विद्यार्थ्यालाही मिळते, नोकरदारालाही मिळते, कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता. प्रत्येक दिवसाची ही भेट आपण सकाळी उठताच मिळवतो. तुम्ही त्या दिवसात काय करता हेच तुमचं भविष्य घडवतं किंवा बिघडवतं. ही भेट वापरण्याचे दोन मार्ग आहेत. वापर करा आणि आयुष्य घडवा, आणि दुसरी म्हणजे वाया घालवा आणि संधी गमवा. ज्यांना आयुष्यात मोठं काहीतरी घडवायचं असतं ते ही भेट कृतज्ञतेने स्वीकारतात आणि प्रत्येक तासाचा उपयोग करतात. शिकायला, निर्माण करायला, वाढायला. आणि ज्यांना वाटतं की कधीतरी करेन ते हे गिफ्ट रोज उघडतात आणि पुन्हा गुंडाळून ठेवतात, कधीच वापर न करता. आता ही 24 तासाची भेट तुम्ही कशी स्वीकाराल? तर पहिलं म्हणजे प्रत्येक दिवसाला नम्रतेने नमस्कार करा. आज काहीतरी घडवूया हा निश्चय ठेवा. प्रत्येक क्षण जागरूकतेने जगा. फक्त जिवंत राहू नका, तर जागृत राहा. सकाळी स्वतःला विचारा, मी ह्या दिवसाचा सर्वोत्तम उपयोग कसा करू शकतो? रात्री विचारा, ह्या गिफ्टमधून मी काय मिळवलं? जीवन ही एक सुंदर भेट आहे, पण त्या भेटीचं सौंदर्य तुम्ही कसं उलगडता हे तुमच्या निवडीवर अवलंबून आहे.
अधिक वेळाची गरज नाही, अधिक पगाराची गरज नाही, अधिक संधीची गरज नाही, तर गरज आहे तुमच्याकडे असलेले 24 तास योग्य वापरण्याची. म्हणूनच आजपासून ठरवा, वेळ वाचवा नाही तर वेळ घडवा. कारण तुमचं आयुष्य ह्या 24 तासातच लपलेलं आहे. तर आजपासून दिवसाचा आराखडा लिहायला सुरुवात करा. कमेंटमध्ये लिहा, आजपासून मी 24 तास जगणार. आणि हा व्हिडिओ शेअर करा त्या प्रत्येकाला जो म्हणतो माझ्याकडे वेळ नाही. धन्यवाद.